रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत रावण आपली बहीण शूर्पणखाच्या दुर्दैवाचे कारण कसा बनला, जाणून घ्या कोणत्या शापामुळे झाला अंत. शूर्पणखाच्या पतीचे नाव विद्युज्जिव्ह होते आणि तो कालकेय नावाच्या राजाचा सेनापती होता. जेव्हा रावणाने संपूर्ण जग जिंकण्यासाठी युद्ध सुरू केले, मग एका ठिकाणी त्याचा सामना विद्युज्जिव्हाशी झाला, ज्यामध्ये रावणाने आपल्या बहिणीच्या पतीचा वध करून विजय मिळवला होता. शूर्पणखाला जेव्हा हे कळले तेव्हा तिला तिचा भाऊ रावणाचा खूप राग आला. या घटनेनंतर शूर्पणखाने तिचा भाऊ रावण हाच आपल्या दुर्दैवाचे कारण मानायला सुरुवात केली. रामायणानुसार असे मानले जाते की रावणाची बहीण होण्यापूर्वी शूर्पणखाला रावणाचा नाश हवा होता. पतीच्या मृत्यूमुळे रागाच्या भरात तिने रावणाला शाप दिला की एक दिवस माझ्यामुळे त्याचा नाश होईल. याच कारणामुळे शूर्पणखाने राम आणि लक्ष्मण यांच्याशी वैर केले आणि आपली अवस्था दाखवून रावणाला सीतेचे अपहरण करण्यास प्रवृत्त केले. सीतेच्या अपहरणामुळे रावणाचा अंत झाला. शूर्पणखाने पंचवटीला जाऊन प्रभू राम आणि लक्ष्मण यांच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि सीतेवर हल्ला केल्यानंतर लक्ष्मणाने रागाच्या भरात तिचे नाक कापले. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की ज्या ठिकाणी शूर्पणखाचे नाक कापले गेले ते ठिकाण नाशिक या नावाने प्रसिद्ध झाले आहे. रामकृष्ण हरी.